सावित्रीबाई फुले. एके दिवशी सावित्रीबाई खोलीत एका इंग्रजी पुस्तकाची पाने उलटत होत्या. हे त्यांच्या वडिलांनी पाहिले व हातातले पुस्तक हिसकावून घराबाहेर फेकले. केवळ उच्चवर्णीय पुरुषांनाच शिक्षणाचा अधिकार आहे, महिलांनी शिक्षण घेणं हे पाप आहे, असेही ते सावित्रीबाईंना म्हणाले. हा तो क्षण होता जेव्हा सावित्रीबाईंनी शपथ घेतली की एक ना एक दिवस त्या नक्की शिक्षण घेतील. पुढे त्या फक्त शिकल्या नाहीत, तर अनेक मुलींना शिक्षण देऊन त्यांचं भविष्य घडवलं. पण त्यांचा हा प्रवास सोपा नव्हता. सर्वांना शिक्षणाचं महत्त्व पटवून देऊन त्यांना शिक्षण घेण्यासाठी प्रवृत्त करण्याचे कठीण कार्य ज्योतिराव व सावित्रीबाई यांनी केले. शिक्षणासाठी लढा देण्याबरोबरच सावित्रीबाईंनी अमानुष रूढी परंपरा व कर्मकांडाविरुद्ध आवाज उठवला. अस्पृश्यता, सती, बालविवाह, विधवा विवाह अशा अमानुष रूढी परंपरांविरोधात त्या लढा देत होत्या. एके दिवशी काशीबाई नावाची एक विधवा स्त्री आत्महत्या करणार होती. ती गर्भवती होती. त्यामुळे समाज काय म्हणेल या भीतीने तिला आत्महत्या करायची होती. पण सावित्रीबाईंनी तिला घरी आणले व तिची समजूत काढली. काशीबाई यांना झालेल्या मुलाला सावित्रीबाईंनी दत्तक घेतले. त्याचे नाव यशवंतराव ठेवले. या यशवंतरावांना पुढे त्यांनी डॉक्टर केले. सावित्रीबाई फुले यांनी मुलींसाठी तब्बल अठरा शाळा काढल्या. अठराशे अठ्ठेचाळीस साली पुणे येथे देशातली मुलींची पहिली शाळा स्थापन करून त्यांनी मुलींच्या शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली. त्यावेळी काही धर्ममार्तंडांनी धर्म बुडाला, धर्म बुडाला अशी ओरड करून सावित्रीबाईंवर शाळेत जाताना शेणमाती, दगड फेकले. तरीसुद्धा त्या मागे हटल्या नाहीत व त्यांनी मुलींना सुशिक्षित करण्याचे व्रत सुरूच ठेवून इतिहास रचला. आजही लाखो मुलींसाठी त्या प्रेरणा आहेत. भारतीय स्त्रीमुक्तीच्या व स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या असणाऱ्या सावित्रीबाई फुले यांनी केलेले कार्य इतिहास बनलं. त्या स्वतःच्या कार्यातूनच खऱ्या अर्थाने सामाजिक क्रांतीची प्रखर ज्योत झाल्या. अशा या थोर व्यक्तिमत्वाची आज जयंती असून त्यानिमित्ताने त्यांना विनम्र अभिवादन.